नमस्कार. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंचं प्रोत्साहन भत्ताबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कशन करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा सेविका आणि मदतनीस ताईंनो, तुमचा प्रोत्साहन भत्ता आता कोणत्या महिन्याचं मिळाला आहे? आता काही सेविका आणि मदतनीस ताईंना तर समजत नाही की प्रोत्साहन भत्ता त्यांचा मिळाला आहे, पण कोणत्या महिन्याचं मिळालं आहे आणि जर मिळाला असेल तर आपल्याला कमी का मिळाला, हा सर्व त्यांच्या मनात प्रश्न निर्माण झाला आहे. आता हे सर्व सोल्युशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. आणि काही ठिकाणी जर अजूनपर्यंत प्रोत्साहन भत्ता मिळाला नसेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. मी त्या कमेंटवरती व्हिडिओ तयार करेल आणि त्याच्या सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करेल आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या तालुक्यामध्ये, कोणत्या प्रकल्पामध्ये तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळाला नसेल ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. तर बघा सेविका आणि मदतनीस ताईंनो, आता सध्या तुम्ही तुमचा अंगणवाडीचा ग्रुप असेल किंवा सोशल मीडियावरती असं कंटेंट भरपूर पाहिलं असेल तुम्ही यूट्यूबला की काही ठिकाणी प्रोत्साहन भत्ता सर्व 2024पासून तर आता नोव्हेंबरपर्यंत त्यांना प्रोत्साहन भत्ता मिळाला आहे असं तुम्ही भरपूर व्हिडिओ पाहिलं असेल किंवा ग्रुपला डिस्कशन करताना पाहिलं असेल. पण अजून पण सेविका आणि मदतनीस ताई भरपूर कन्फ्युजन आहे, कारण काही सेविका आणि मदतनीस ताईंना तर अजूनपर्यंत 1 रुपयासुद्धा त्यांना प्रोत्साहन भत्ता दिलं गेलं नाही. आपण मागील व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं होतं, GR आला आहे. आता जो मागचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे काल परवा, त्याच्यात आपण तो GR आला आहे 25 नोव्हेंबर 2025ला. आता त्या GRमध्ये प्रोत्साहन भत्ताबद्दल त्या ठिकाणी काही मुद्दे देण्यात आले आहेत. तर त्या GRमध्ये असं म्हटलं होतं की नोव्हेंबरचा भत्ता मिळणार आहे तुम्हाला, असं मानधन प्लस प्रोत्साहन भत्ता असं म्हटलं आहे. आता सेविका आणि मदतनीस ताईंचा एकच प्रश्न आहे की आपण आता जो GR आला आहे, मागचे भरपूर GR आले होते प्रोत्साहन भत्ताबद्दल, आता नोव्हेंबरचा GR आला, आता मग नोव्हेंबरचं मिळेल तर आपलं मागचं 2024पासून ज्या दिवशी आपल्याला प्रोत्साहन भत्ता लागू केला गेला आहे त्या दिवसापासून तर आपल्याला सध्या नोव्हेंबरपर्यंत 1 रुपयेसुद्धा आपल्याला प्रोत्साहन भत्ता आला नाही, असं प्रश्न निर्माण होत आहे. तर बघा ताईंनो, आता सर्वांना मिळणार आहे प्रोत्साहन भत्ता. काही जिल्ह्यामध्ये काही तालुक्यामध्येच बाकी आहे, बाकी ठिकाणी सर्व काही मानधन प्लस प्रोत्साहन भत्तासुद्धा त्यांचा जो थकीत मानधन होता, थकीत प्रोत्साहन भत्ता होता, ते सर्व सेविका आणि मदतनीस ताईंच्या अकाउंटमध्ये क्रेडिट झाले आहेत.
आता ज्यांना मिळालं नसेल त्यांचं सोल्युशन काय असेल? आता मी जो व्हिडिओ अपलोड केला होता मागच्या वेळेस, मागच्या आठवड्यामध्ये, जर ज्यांना प्रोत्साहन भत्ता मिळाला नसेल किंवा मानधनचं काही प्रॉब्लेम येत असेल किंवा प्रोत्साहन भत्ता आपल्याला का मिळाला नाही, तुम्ही जर सुपरवायझरला विचारणा केला असेल तर सुपरवायझर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर देताना तुम्हाला सॅटिस्फाय केलं नसेल, तुम्हाला ते आन्सर बरोबर दिलं नसेल, तर तुम्ही काय करायचं, CDPOला विचारायचं आहे, त्या ठिकाणी अर्ज करायचं आहे. त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला व्यवस्थित उत्तर दिलं गेलं नाही तर आपल्याला प्रकल्पामध्ये जायचं आहे. कारण मी ही स्टेप का सांगतो आहे तुम्हाला, शेवटी मी तुम्हाला दुसरी स्टेप, चौथी स्टेप ती एक घरी बसल्यास आपण ते डिटेल मागू शकतो. तर आपल्याला सर्व ठिकाणी जाऊनसुद्धा आपल्याला जर उत्तर मिळत नसेल, आपला जो प्रोत्साहन भत्ता आहे का थांबला आहे, का पेंडिंगला आहे, अजूनपर्यंत आपल्याला एक रुपयासुद्धा का मिळाला नाही किंवा आपल्याला कमी मिळाला असेल, त्याच्यावरसुद्धा तुम्ही अर्ज करू शकतात. आता हे सर्व आपल्याला मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटलं होतं तुम्हाला, RTI application कसे अप्लाय करायचं. RTI application apply केल्यानंतर आपल्याला 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, कितीही वर्षाचं तुम्हाला जर डेटा मागवायचा असेल, आपला सर्व काही जे काम करूनसुद्धा आपण पोषण ट्रॅकरवर तेवढं काम केलं, 100% काम करूनसुद्धा आपल्याला जर प्रोत्साहन भत्ता मिळाला नसेल किंवा कुठलेही तुम्हाला प्रॉब्लेम असेल, त्याचं जर तुम्हाला उत्तर मिळत नसेल तर एकच ऑप्शन आहे, RTI application apply करायचं आहे. RTI application कसं अप्लाय करायचं तो व्हिडिओसुद्धा मी अपलोड केला आहे. अर्जाचं फॉर्मॅटसुद्धा दिलं आहे तुम्हाला, ॲप्लिकेशनचं फॉर्मॅटसुद्धा दिले आहे. त्या फॉर्मॅटनुसारच तुम्हाला लिहायचं आहे, थोडंफार चेंजेस करायचं आहे. तुमचं नाव, तुमचं गाव, अंगणवाडी क्रमांक आणि मुद्दे काय आहे आपले ते सविस्तर आपल्याला त्या अर्जामध्ये नोंद करायची, डिस्क्राईब करायचे. तर या पद्धतीने आपण करू शकतो. आता प्रोत्साहन भत्ता मेन मुद्दा आपल्याला प्रोत्साहन भत्त्यासाठीच आपण हा व्हिडिओ तयार करतो आहे. तर प्रोत्साहन भत्त्याचं कमेंटमध्ये मला असं भरपूर सेविका आणि मदतनीस ताई मला कमेंट करून सांगताय की अजूनपर्यंत आम्हाला एक रुपयासुद्धा मिळाला नाही. तर बघा ताईनो, माझं तर एकच रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुम्ही जे सर्व काही डिटेल तुम्हाला कोणी जर व्यवस्थित उत्तर देत नसेल तर तुम्ही संघटनेचं जे अंगणवाडीचं संघटना असेल त्या संघटनेचं त्या ठिकाणी त्यांना सोबत घ्या आणि त्यांच्याकडनं विचारणा करून घ्या. जर त्यांनासुद्धा जर व्यवस्थित उत्तर देत नसेल तर शेवटी एकच ऑप्शन आहे, RTI application apply करायचं, सर्व डिटेल मागून घ्यायचं आहे. RTI application आपण का मागतो, त्याच्यात जर आपण डेटा मागितला तर सर्व डेटा हे ॲक्युरेट द्यावा लागतो त्यांना.
RTI आपण जर अप्लाय केल्यानंतर कुठलीही गोष्ट आपल्याला त्या ठिकाणी मिसमॅच होणार नाही, सर्व काही डिटेल द्यावं लागणार आहेत आणि त्याच्यानुसार तुम्ही त्या सर्व डिटेल बघू शकता. आणि नंतर त्या RTIचं आपण जेवढं डाटा मागितलं असेल आणि त्या डेटा आपल्याला त्या ठिकाणी आपला डेटा सर्व काही ॲक्युरेट असेल आणि त्या डेटानुसार पुन्हा आपल्याला आज प्रकल्प कार्यालय किंवा CDPOला त्या ठिकाणी अर्ज करायचं आहे. ते डॉक्युमेंट आपल्याला झेरॉक्स काढून ठेवायचं आहे. झेरॉक्स प्रतच पाठवतात ते आपल्याकडे, पण आणखी प्रत काढून घ्यायचं आणि ते अटॅचमेंट करून ॲप्लिकेशनसोबत पुन्हा द्यायचं आहे. ते दिल्यानंतर सर्व काही आपल्याला जेवढं मानधन थकीत असेल किंवा प्रोत्साहन भत्ता थकीत असेल ते सर्व तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर अंगणवाडीची कुठलीही अपडेट मी या चॅनलवरती अपलोड करत असतो आणि बाकीच्यांना बघा, मी बाकी व्हिडिओ अपलोड करतो त्यांना असं वाटतं की ही खोटी माहिती आहे, तर मी या चॅनलवरती एकही खोटी माहिती देत नाही. आणि जो मागचा व्हिडिओ तयार केला होता आहारबद्दल, तर आहार हा मिळतो, तर मी फक्त महाराष्ट्र राज्याचं नव्हे तर पूर्ण भारतामध्ये जेवढं ज्या ठिकाणी अंगणवाडी आहेत त्यांचं सर्वांचं एकाच व्हिडिओमध्ये सर्व ऑब्लिक करून दाखवले गेलं आहे. बाकीच्यांना असं वाटतं की आम्हाला हे आहार मिळत नाही, ते आहार मिळत नाही. मी असं नाही बोललो त्या व्हिडिओच्या माध्यमातून की तुम्हाला हे आहार मिळतं. बघा, मी आधीच तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटलं होतं की आपल्या 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांसाठी आहार कोणता दिला जातो, आहार दिला जातो तर कशावर असते, त्याचे डिपेंड आपल्या एरियावरती असते. बघा, आपला प्रकल्प असेल किंवा जिल्हा असेल किंवा तालुका लेवल असेल आणि त्या ठिकाणी आता अतिदुर्गम भाग, तुम्ही डोंगराळ भाग पाहिलं असेल, त्या ठिकाणी आपल्याला जे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले ते मिळणं शक्य नाही, तर त्याच्या बदल्यात दुसरं मिळतं. त्याच्यात केळी असेल, बघा एखाद्या ठिकाणी तुम्ही जर अंडे मिळत नसेल असं वाटत असेल तुम्हाला त्या ठिकाणी, बाकीच्या ठिकाणी मिळतात या ठिकाणी का मिळत नाही असं वाटत असेल, तुम्ही कंटेंट बघून असं तुम्हाला जर तुमच्या माइंडमध्ये असं प्रश्न निर्माण झाला असेल तर तुम्हाला मी एकच या ठिकाणी सर्व हे प्रश्नांचं उत्तर देतो. कारण डोंगराळ भाग असेल त्या ठिकाणी त्या सेविकेला दररोज म्हणजे अंडे आणण्यास त्यांना प्रॉब्लेम असेल तर ते काय करतात, केळी असेल किंवा कुठलंही फ्रूट असेल किंवा जे फ्रूट असेल जे त्या एरियामध्ये अवेलेबल असेल ते त्या ठिकाणी पुरवलं जातं. या पद्धतीने सर्व काही आहार पुरवलं जातं. असं नाही की आपण मेनू कार्ड दाखवलं तर याच पद्धतीने मिळेल, तसं नाही, कोणत्याच एरियामध्ये नाही. ज्या ठिकाणी ज्या अवस्थेमध्ये ज्या एरियामध्ये जसं जो वातावरण असेल त्या ठिकाणी कोणता फ्रूट मिळणार आहे आणि त्या फ्रूटबद्दल आपल्याला कोणतं काय मिळणार आहेत हे त्या सेविका ठरवतात आणि त्यांचं मेनू कार्ड तयार केलं जातं. तर बघा, सुपरवायझर असेल किंवा CDPO असेल त्या ठिकाणीसुद्धा मेनू कार्ड ठरवलं जातं. तर जर तिथे ते ठरवल्यानुसार जर मिळत नसेल तर आणखी त्या ठिकाणी सेविका आणि सुपरवायझर बसून हे दोघं बसून काय करतात, त्या ठिकाणी मेनू कार्डसुद्धा चेंज करून घेतात. कारण त्या एरियामध्ये ज्या वस्तू शासनाने देण्यासाठी म्हणजे मुलांना आहार देण्यासाठी म्हटलं आहे ते जर आपल्या त्या ठिकाणी आपल्या एरियामध्ये मिळत नसेल तर सेविका आणि सुपरवायझर बसून त्या ठिकाणी चेंज करून ते त्या आहाराबद्दल दुसरा आहार दिला जातो किंवा फ्रूट दिला जातो, या पद्धतीने असतं. आणि ते सेविका आणि मदतनीस त्यांना बाकीच्यांना असं वाटतं की हा सर्व व्हिडिओ खोटा आहे. मी मागचा व्हिडिओ अपलोड केला होता, त्यांना असं वाटलं की अर्धा व्हिडिओ पाहिले त्यांनी, पूर्ण व्हिडिओ पाहिलं नाही. कारण मी जे कमेंट केले सेविका आणि मदतनीस ताई मला असं हे सर्व खोटं आहे असं असं बोलले ना मला कमेंट करून, तर मी त्यांना असं ओळखून घेतलं, माझ्या परीनेच माझं थोट आलं की हे व्हिडिओ पूर्ण पाहिले नाही. कारण मी त्या ठिकाणी ऑब्लिकसुद्धा दिले, कारण व्हिडिओ पूर्ण पाहिलं असतं तर ते मला कमेंट केलं नसतं. कारण पूर्ण आता एकाच आपण जेव्हा बोलतो तेव्हाच आपण जर सर्व काही माहिती देऊन दिली तर मग स्टेप बाय स्टेप माहिती दिली तर वेळ लागेल. तर व्हिडिओ पूर्ण पहा सेविका आणि मदतनीस ताई, आणि जास्तीत जास्त सेविका आणि मदतनीस ताईंना हा व्हिडिओ शेअर करा. कोणतीही अपडेट असेल अंगणवाडीचं किंवा तुम्हाला तुमच्या माइंडमध्ये काही एखादा प्रश्न असतील त्या प्रश्न तुम्हाला उत्तर हवं असेल, तुम्हाला जर विचारायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि प्रोत्साहन भत्ता हा सर्वांना मिळणार आहे, सेविका आणि मदतनीस ताईंना कोणालाच थांबणार नाही. ज्यांचं बाकी आहे त्यांना पण मिळणार आहे, ज्यांना अजून त्यांचं प्रोत्साहन भत्ता त्या महिला बालविकास विभागाकडून त्या ठिकाणी वितरण झालं नसेल तरीसुद्धा मिळणार आहे. आता बघा, तुम्ही पाहिलं असेल भाऊबीजचे पैसे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना भाऊबीजचे पैसे मिळाले नाही. मिळालं असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा कोणत्या एरियामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळालं आहे. तर बघा, हे मिळालेच नाही, अजिबात नाही. तर एकच सोल्युशन आहे. मी ते सुद्धा तुम्हाला म्हटलं होतं की RTI application apply करा किंवा त्या CDOला विचारला किंवा सुपरवायझरला विचारा, या सर्व काही नाही तर ते तुम्हाला उत्तर देत नसेल तर एखादी संघटनेचं त्या ठिकाणी सोपट घ्या. संघटनेची सोपट घेतल्यानंतर त्यांना विचारणा करायला लावा, तर ते नक्कीच ते काहीतरी त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर देतील की आपलं जे भाऊबीजचं पैसे आहे ते का पेंडिंगला आहेत, कशासाठी मिळाले नाहीत, काय प्रॉब्लेम आहे, ते सर्व काही माहिती देतील. CDO किंवा प्रकल्प ते ठिकाणी अधिकारी जे पदाधिकारी आहेत ते देतील. तर या पद्धतीने आपल्याला सर्व काही आपले जे मानधन असेल, कुठलीही गोष्ट असेल, जर तुम्हाला डाऊट असेल, ते डाऊट जर क्लिअर करायचं असेल तर तुम्ही कमेंट करा मला. आणि कमेंट केल्यानंतर त्या ठिकाणी थोडंफार एक सेंटेन्समध्ये लिहा, म्हणजे सेंटेन्समध्ये तुम्ही कमेंट लिहिलं तर मला चांगल्या पद्धतीने त्या सेंटेन्सवरती एक कंटेंट तयार करेल मी आणि कंटेंटच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहेत. सविस्तर माहिती देईल आणि तर सर्व सविस्तर माहिती मिळाल्यानंतर तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. या पद्धतीने आपण कमेंटवरती सुद्धा व्हिडिओ तयार करत असतो. तर माझं एक रिक्वेस्ट आहे ताईनो, पहिल्यांदा चॅनल बघत असाल माझं, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी ताई काय करतात, व्हिडिओ बघता आणि पूर्ण व्हिडिओ बघून स्किप करून देतात, तर तसं करू नका. फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी तुम्हाला मी तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखी नवीन माहिती घेऊन येऊया. धन्यवाद.